सर, कल एक इंटरव्यू में प्रधानमंत्री ने कहा कि इलेक्टोरल बॉन्ड जो है वो आ, मतलब इलेक्टोरल बॉन्ड के ऊपर जो फैसला है उसको पूरी तरीके से जो सत्ताधारी है वो भी नुकसान करेंगे और जो विरोधक है वो भी नुकसान करेंगे. विरोधक इसको लेकर गलत मैसेज फैला रहे हैं.
क्या गलत मैसेज? प्रधानमंत्री जी देश के नेता है. प्रधानमंत्री जी ने भ्रष्टाचार मुक्त भारत का भारत की घोषणा की थी, जीरो टॉलरेंस करप्शन के बारे में. लेकिन ये इलेक्टोरल बॉन्ड जो है, ये सबसे बड़ा घोटाला, सबसे बड़ा भ्रष्टाचार है और प्रधानमंत्री जी भ्रष्टाचार का समर्थन करते हैं. दस हजार करोड़ के electoral bonds Bharatiya Janata party के खाते में जमा हो गए. चंदा दो धंधा लो, ये नीति से सरकार ने ऐसे ठेकेदारों को, कंपनियों को काम दिया जो ब्लैकलिस्टेड थी, जिनके ऊपर ई डी की एक्शन चल रही थी, सी बी आई की एक्शन चल रही थी, इनकम टैक्स, जी एस टी की एक्शन चल रही थी. और वो रुकवाने के लिए अगर सत्ताधारी पार्टी चंदा लेती है तो और प्रधानमंत्री आज उनका समर्थन करते हैं, ये कौन सी नीति है भ्रष्टाचार रोकने की? या धमका कर वसूली किया है बहुत से कंपनी से, चंदा दो नहीं तो आपके ऊपर एक्शन हो जाएगी. जो जेल में है उनको छुड़वाने के लिए पैसा लिया भारतीय जनता पार्टी ने और प्रधानमंत्री उनका समर्थन करते आज कि मैंने गलत क्या किया. ये प्रधानमंत्री से ये तो उम्मीद नहीं थी ना, इतनी तो उम्मीद नहीं थी. बोलिए.
सर, आज मराठीमध्ये विचारतोय की नरेंद्र मोदी
सर, यही इंटरव्यू को ट्विटर पे ट्वीट किया जा रहा है, तो स्क्रिप्टेड है, ऐसा ट्रोल किया जा रहा है सर.
ये स्क्रिप्टेड है पूरी तरह से. प्रधानमंत्री के हर भाषण, चाहे पार्लियामेंट में हो, चाहे बाहर हो, चाहे किसी सरकारी एजेंसी को दिया हुआ इंटरव्यू हो, ये पूरा स्क्रिप्टेड है, पूरा स्क्रिप्ट है, उसमें नई बात कुछ नहीं है. बस हमने जो गलती और अपराध किए हैं उनका समर्थन करने के लिए इंटरव्यू दिया जाता है. पूरे देश में एक इस प्रकार की भावना है कि इलेक्टोरल बॉन्ड में बहुत बड़ा भ्रष्टाचार घोटाला हुआ है, लोगों ने देखा है, सुप्रीम कोर्ट ने कहा है. अब उनके ऊपर प्रधानमंत्री जी इस घोटाले का और भ्रष्टाचार का समर्थन करने के लिए एक इंटरव्यू देते हैं चुनाव से पहले, तो क्या करेंगे आप?
सर, मराठीमध्ये हे काल नरेंद्र मोदी यांचा एक इंटरव्ह्यू झाला, ए एन I या इंटरव्ह्यू घेतला.
सर, कल आपने एक आरोप
त्यामध्ये त्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली, ती म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स ही अ, जी सिस्टम होती ती आम्ही देशातला काळा पैसा कमी करण्यासाठी केलेला, मात्र आता काळा पैसा वाढेल.
नरेंद्र मोदी हे खोटं बोलतायत.
मी प्रधानमंत्र्यांना बोलत नाही, मी नरेंद्र मोदींना म्हणतोय. भाजपचे नेते जे गुजरातमधून देशावर प्रधानमंत्री म्हणून बसले होते, ते भ्रष्टाचारासंदर्भात त्याने केलेल्या घोषणा या भंपक आणि खोट्या आहेत. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणूक रोखेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने केलेला घोटाळा हा इतका भयंकर आहे, हे जर अन्य देशात कुठे घडलं असतं तर त्या प्रधानमंत्र्याला बडतर्फ करून किंवा त्यांनी राजीनामा दिला असता, राजीनामा द्यावा लागला असता आणि त्याच्यावर भ्रष्टाचाराच्या संदर्भात खटला चालवून त्याला तुरुंगात टाकला असता. निवडणूक रोखे हा किती मोठा घोटाळा आहे. चंदा दो धंदा लो, या धंदा चाहिए तो चंदा दो, पहिले धंदा लो बाद में चंदा लो, या पहिले चंदा दो बाद में धंदा लो. दहशत आणि वसुलीच्या मार्गानं हे पैसे गोळा केले. इलेक्टोरल बॉन्ड ही कल्पना वाईट नसावी, पण त्याचं भ्रष्टाचारात रूपांतर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाने केलं. ज्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड आहेत, जे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड आहेत, ज्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाया सुरू आहेत, त्या रोखण्यासाठी पैसे घेण्यात आले किंवा तुमच्यावर ईडी सीबीआयची कारवाई केली जाईल, पैसे द्या असं करून खंडणी वसुलीच्या मार्गानं पैसे गोळा केले भाजपनं. किंवा ज्यांच्यावर कारवाई झाली आहे, जे तुरुंगात आहेत, त्यांना सोडवण्यासाठी त्यांच्याकडून इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये घेतले जाते. आणि या व्यवहाराचं, गैरव्यवहाराचं समर्थन नरेंद्र मोदी करतायत खास मुलाखत देऊन, हे देशवासीय आपले पाहतायत, ऐकतायत आणि मोदी काय आहे ते समजून घेत आहेत.
त्यांनी याच मुलाखतीमध्ये असं देखील म्हटलंय की संपूर्ण देशामध्ये केवळ तीन टक्के केसेस ज्या आहेत ईडीच्या, त्या राजकीय नेत्यांवर, बाकी इतर सगळ्या ज्या केसेस आहेत
मोदी खोटं बोलतायत, त्या तीन टक्के केसेस सुद्धा खोटे आहेत आणि बाकीचे सगळे भ्रष्टाचारी मोदींनी आपल्या पक्षात सामील करून घेतले. जे राजकीय लोक आहेत, जे उद्योगपती आहेत, त्याच्यावर मोदी का बोलत नाही? मोदी आणि त्यांचा पक्ष E D, C B I, income tax, G S T या संदर्भात ज्यांच्यावर कारवाई झाल्या त्यांना आपल्या पक्षात घेऊन शुद्ध केलं. मोदी त्यांच्यावर का बोलत नाही तो विषय टाळून मोदी इतर सर्व विषयांवर बोलतायत. प्रश्न राजकीय की गैरराजकीय प्रश्न नाहीये, प्रश्न तुमच्या वॉशिंग मशीनचा आहे. अत्यंत भ्रष्ट लोक, ज्यांना तुम्हीच भ्रष्ट सांगत होता, हे भ्रष्ट अजित पवार, हसन मुश्रीफ, अशोक चव्हाण, हा हेमंत बिश्व शर्मा, शुभेंदू अधिकारी, maharashtra त तर कचऱ्यासारखे आहेत, पालापाचोळा. या सगळ्यांवरती नरेंद्र मोदी आपण स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांना तुरुंगात चक्की पिसिंग चक्की पिसिंग आहे ना गाणं तुम्हीच केलेलं, तुम्ही त्यांच्यावर का बोलत नाही? बाकी इधर उधर की बात मत करो ना.
इधर उधर की बात आप क्यों करते हो? टू the point बोलो. अगर स्क्रिप्ट नहीं होगा आपके पास तो हम आपको स्क्रिप्ट लिख के देते हैं. क्या है, आम्ही तुम्हाला स्क्रिप्ट तयार करून देतो बोलण्याचं.
हा जो इंटरव्ह्यू झाला तो पुन्हा
आहे अत्यंत भ्रष्ट लोक, ज्यांना तुम्हीच भ्रष्ट सांगत होता, हे भ्रष्ट अजित पवार, हसन मुश्रीफ, अशोक चव्हाण, हा हिमंत बिस्वा शर्मा, शुभेंदू अधिकारी, maharashtraत तर कचऱ्यासारखे आहेत, पालापाचोळा. या सगळ्यांवरती नरेंद्र मोदी आपण स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांना तुरुंगात चक्की पिसिंग चक्की पिसिंग आहे ना गाणं तुम्हीच केलेलं, तुम्ही त्यांच्यावर का बोलत नाही? बाकी इधर उधर की बात मत करो ना. इधर उधर की बात आप क्यों करते हो? टू the point बोलो. अगर स्क्रिप्ट नहीं होगा आपके पास तो हम आपको स्क्रिप्ट लिख के देते हैं. क्या है, आम्ही तुम्हाला स्क्रिप्ट तयार करून देतो बोलण्याचं.
हा जो इंटरव्ह्यू झाला तो पुन्हा एकदा ए एन I संस्थेनेच घेतला. याच्या आधी देखील जेवढे इंटरव्ह्यू दिले तेवढे ए एन I संस्थेने घेतला.
बघा, हा मोदींच्या घरातला मामला आहे.
तुम्ही घेणार का किंवा इतर कोणत्या पत्रकारांना संधी द्यावी का?
मोदी इतर कोणालाही संधी देणार नाही.
तुम्ही घेणार का इंटरव्ह्यू?
हो, नक्की घे, नका नाही घेणार. पण मोदी हे एक भयग्रस्त नेतृत्व आहे. मोदींना अडचणीतले प्रश्नाची उत्तरं देता येत नाही, हे आपण संसदेमध्ये पाहिलंय, बाहेर पाहिलंय. गेल्या दहा वर्षात मोदींनी एकही जाहीर पत्रकार परिषद घेतली नाही. छप्पन्न इंचांची त्याची छाती आहे, त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ही छाती देशाच्या प्रत्येक प्रधानमंत्र्याला मिळो, बरं का, पण त्याचं मोजमाप खरं असावं त्या छातीचं. पण अशा छप्पन्न इंचाच्या छातीच्या प्रधानमंत्र्यानं गेल्या दहा वर्षात पत्रकारांच्या प्रश्नांना कधी उत्तरं दिली नाही, हे या देशाच्या देशाचं दुर्दैव आहे.